36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आज लोणार येथे ओबीसी समाजाच्या हक्क, अधिकार आणि न्यायासाठी एक विशाल महाएल्गार मोर्चा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. समाजातील प्रत्येक घटकाने एकजुटीने आपल्या मागण्यांसाठी आवाज बुलंद केला आहे. हा मोर्चा ओबीसींच्या भविष्यातील दिशा ठरवणारा होता. यावेळी सर्व उपस्थित मान्यवर, कार्यकर्ते आणि समाज बांधवांचे मोठ्या संख्येने योगदान लाभलंय. हा मोर्चा खटकेश्वर महाराज संस्थान ते तहसील कार्यालय लोणार येथे पायी शांततेने पार पडलाय. यावेळी मुख्य मागण्या: राजकीय दबावाखाली मराठा समाजास कुणबी प्रमाणपत्र देण्याचा GR रद्द करावा. हैदराबादचा अशा पद्धतीने वापर करणे हा ओबीसींवर अन्याय आहे, त्यामुळे तो रद्द करावा. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचे आणि घटनात्मक चौकटींचे येथे उल्लंघन करू नये. ओबीसींचे आरक्षण हिसकावू नये. मराठा समाजाची प्रस्तावित राजकीय आणि सामाजिक स्थिती याचा विचार करता हा ओबीसींवर अन्याय आहे, त्यामुळे हा GR रद्द करावा. ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचे संपूर्ण उच्चाटन या GRमुळे होईल, त्यामुळे हे कोणालाच मान्य नाही. हा GR जात प्रमाणपत्र कायद्याची प्रक्रिया खिळखिळी करणार आहे. या आणि अशा अनेक इतर मागण्या यावेळी माननीय तहसीलदार लोणार यांना निवेदनामध्ये देण्यात आलेल्या आहेत. मोठ्या संख्येने इथे सर्व ओबीसी बांधव एकत्र येऊन शांततेच्या मार्गाने हा मोर्चा पार पडलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.